हाय हॅलो नमस्कार, मी आरती आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आज मी बनवत होते शेंगदाणा लाडू, तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी शेअर करावी. तर उन्हा उन्हाळा असल्यामुळं वेळ पण लवकर जात नाही आणि तर बसूपर्यंत म्हटलं काहीतरी करावं आणि तर तुमच्यासोबत पण व्हिडिओ शेअर करावं. तर इकडं बघा अभिचं काय चाललेलं आहे. तर सुट्टी असल्यामुळं खूप मस्ती चालते अभिची, तर बघू शकता इकडं. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि अर्धा किलो शेंगदाण्याचेच बनवत आहे मी लाडू, कारण की कोण संपत पण नाही आणि अभि जास्त खात नाही आणि त्यामुळे मग अर्धा किलो शेंगदाणे घेते घेत आहे.
जास्त लाडू खातो नाही.
तर अभिचं मध्ये मध्ये चाललेलं असतं, तर कंटिन्यू त्याचं असतंय चाललेलं. तर इथं बघा मी अर्धा किलो शेंगदाणे स्वच्छ धुवून घेतलेले, स्वच्छ करून घेतलेले आहेत, म्हणजे काय खडे वगैरे बघून घेतलेले आहेत. तर इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले आहेत आणि अर्धा किलो शेंगदाण्याला अगदी अगदी म्हणजे जास्त गोड पण नाही होत असा अर्धा किलोच गूळ घालायचा आहे. तर तुम्ही गोडनुसार कमी जास्त पण करू शकता. तर आता बघा मी शेंगदाणे भाजून घेत आहे आणि एकदम कमी गॅसवर भाजायचे आहे. तर नंतर नाही तर मग फुल गॅस केला की मग ते जातात किंवा आतमधून भाजले जात नाही, तर एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तर बघा इथे शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत आणि एकदम थंड पण करून घेतले आहेत आणि तोपर्यंत गूळ पण मी किसून घेतलेला आहे आणि मिक्सरला आता बारीक करून घेते शेंगदाणे. तर शेंगदाणे इथे बारीक करून झालेले आहेत आणि एकदम मग मी गूळ आणि शेंगदाणे एकदम मिक्स करून घेतलेले आहेत. तर ही प्रोसेस पटापट करायची आहे. तर इथं मग मी बारीक करून घेतले आहे आणि दोन्ही मिक्स केलेलं आहे, तर इथे तुम्हाला दिसत असेल. आणि त्यानंतर यात घालायचे आहेत तूप असेल तर तूप घालू शकता, तर तेल असेल तर तेल, तरी मी इथं तेलच घातलेलं आहे. तर अगदी दोन चमचे तेल मी गरम करून घातले घेतलं आहे आणि याच्या यात वरून घातलं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू बांधायला जरा सोपं पडेल. आणि नुसतं गूळ आणि शेंगदाणे म्हटले की थोडंसं बांधायला जास्त पक्के बांधले जात नाही, तर त्यामुळं थोडंसं नॉर्मल तूप टाकून घ्यायचं, चवीला पण छान लागतं आणि टेस्ट पण येते. तर तर हे सगळं एकदम मिक्स करायचं आहे, एक जीव होईपर्यंत याला हलवून घ्यायचं आहे. तर इथं तूप टाकल्यामुळं थोडंसं गरम होतं, त्यामुळं मी इथं चमच्यानं हलवून घेत आहे. आणि तुम्ही बघू शकता की तूप टाकल्याच्या नंतर एकदम परफेक्ट आपले असे लाडू बांधायला तयार आहेत. तर एकदम मस्त असे बांधले जात आहेत, अजिबात जास्त कमी पण नाही झाले आणि जास्त पण नाही झालेले आहेत. तर एकदम असे मस्त छोटे छोटे लाडू आपले तयार होत आहे. तर खरं तर अभिला सुट्टी असल्यामुळं तर सकाळी सकाळी तो दू एक तर दूध पण पित नाही आणि नाश्त्याला पण नाश्ता पण काही करत नाही, तर मग सुट्टी असल्यामुळे सारखं बाहेरचंच खायला मागतो. तर त्यामुळं म्हटलं हे प शेंगदाण्याचे गुळाचे लाडू पौष्टिक पण असतात आणि रोज सकाळी एक जरी लाडू खाल्ला की तेवढंच मग त्यामुळं मग मी इथं त्याच्यासाठी कर करत होते लाडू. तर सारखंच बाहेरचं खायला मागतो, तर त्यापेक्षा हे बरंच आहे, पौष्टिक पण असतात. तर त्यामुळं मग इथं करत होते आणि एकदम छोटे छोटेच मी बांधून घेत आहे लाडू. तर तुम्हाला दिसत असेल. आणि एकदम आपल्याला असं एकदम असं जास्त काय अवघड होत पण नाही आहे लाडू बांधायला, एकदम सिंपल पद्धतीनं असे लाडू इथं बांधले जात आहे.
तर बघा फायनली माझे लाडू इथं बनवत आहे मी आणि अशा पद्धतीनं बनवत आहे आणि एकदम छोटे छोटे लाडू बनवत आहे, कारण की आधी खाणार म्हटल्यावर मोठे लाडू त्याला एक खाल्ल्या जाणार नाही, त्यामुळे छोटे छोटेच बनवत आहे. आणि छोटे बनवले तर खायला पण माणूस जास्त खातं आणि मोठं म्हटलं की मग खाल्ल्या पण जात नाही, त्यामुळे मग मी एकदमच छोटे छोटे बनवत आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि खूप सारे असे अर्धा किलो शेंगदाण्याचे खूप सारे असे लाडू होतात ते. तर बघू शकता इथे मी तर दुसरा पण बनवलेला आहे. तर अशा पद्धतीने आता मी सगळे लाडू बनवून घेते.
तर फायनली इथं माझे लाडू बनवून तयार आहेत, एकदम छान असे आणि टेस्ट पण खूप छान आहेत. तर तुम्हाला कशी वाटली लाडूची रेसिपी, आवडल्यानंतर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब.
यम्मी.